नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूज कडे वळूया. आजची मोठी खुशखबर, कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये वाढ, पेन्शनधारकाच्या पेन्शन मध्ये वाढ. जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 5 नोव्हेंबर 2025. त्या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आजची ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन संदर्भात मोठी बातमी. ही बातमी जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी हमखास पहा, त्याला कुठेही स्किप करू नका. माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. पेन्शन धारकांचे आणि कुटुंबधारकांचे पेन्शन वाढणार. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. वेतनवाढीपेक्षा जास्त चर्चेत असलेला मुद्दा आता पेन्शन सुधारणा हा आहे. तर पेन्शन होणार दुप्पट. कर्मचाऱ्यांसाठी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारने नव्या वेतन आयोग अधिकृत स्थापन केला आहे, परंतु यावेळेस सगळ्यांचे लक्ष वेतनावर नाही तर पेन्शनकडे वळले आहे. कारण आता कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शनधारकांची संख्या जास्त झालेली आहे. चला तर बातमीची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. सरकारने तयार केलेल्या टर्म्स ऑफ रेफरन्स मध्ये पेन्शनधारकांसाठी अनेक महत्त्वाचे मुद्दे समाविष्ट केले आहेत, ज्यामध्ये पेन्शन, ग्रॅज्युएटी, फॅमिली पेन्शन इत्यादीचे प्रस्ताव ठेवण्यात आले आहेत. त्यानंतर पूर्वी कपात केलेली पेन्शन परत सुरू होण्याबाबतचा कॅम्युटेड आणि पेन्शन रिस्टोरेशन मध्ये सुधारणा करण्याचा प्रस्ताव आता पुढे ठेवण्यात आला आहे. तसेच प्रत्येक 5 वर्षाने स्वयंचलित पेन्शन वाढ लागू करण्याचाही विचार करण्यात आलेला आहे. तर CGHS अंतर्गत कॅशलेस मेडिकल ट्रीटमेंटची सुविधा देण्यात येणार आहे. यासोबतच महागाई भत्ता, महागाई सवलत देण्यात येणार आहे. यासोबतच डिअरनेस अलाउन्सला पेन्शन जोडण्याचा थेट विचार सुरू आहे आणि तसा प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. ओल्ड पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याबाबतचा विचार सुरू झालेला आहे.
नेमके नक्की काय होईल हे सांगता येत नाही, पण सर्वात मोठी मागणी म्हणजे फिटमेंट फॅक्टर वाढवणे. पेन्शन कम्युटेशनचा कालावधी 15 वर्षावरून 12 वर्षावर आणण्याची मागणी आहे. CGHS hospital सर्व जिल्ह्यात उपलब्ध हवी आणि मेडिकल सहाय्य रक्कम 3,000 वरून 20,000 रुपये करण्यात यावी अशीही मागणी यात करण्यात आली आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा जुना बेसिक 40,000 रुपये असेल आणि जर त्याची जुनी पेन्शन 20,000 असेल तर आता फिटमेंट फॅक्टर 2.0 झाला तर नवीन पेन्शन 40,000 रुपये होईल. जर 2.50 फिटमेंट फॅक्टर झाला तर पेन्शन 50,000 रुपये होईल. म्हणजेच जवळपास दुप्पट वाढ होणार आहे. म्हणून DA आणि DR हा बेसिकचा टक्केवारीचा एक भाग असतो. उदाहरणार्थ जुनी पेन्शन जर 20,000 असेल तर DR हा 20% असेल तर 4,000 अतिरिक्त पेन्शन मिळेल. जर नवीन पेन्शन 30,000 रुपये असेल तर DR 6,000 अतिरिक्त मिळणार आहे. त्यामुळे फिटमेंट फॅक्टर वाढला तर एकूण पेन्शन रक्कम मध्ये आपोआप वाढ होणार आहे. EPS म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारावर आधारित असते आणि EPS pension योजनेच्या अंतर्गत नवीन पे मॅट्रिक्स लागू झाल्यावर EPS pension धारकांना देखील वाढ होणार आहे. फॅमिली पेन्शन सामान्यतः बेसिक वेतनाच्या 30% इतकी असते. त्यामुळे बेसिक रुपये 20,000 रुपयावरून 30,000 रुपये झाला तर फॅमिली पेन्शन 6,000 रुपयावरून 9,000 रुपये पर्यंत वाढ होऊ शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.